यानंतर कळणे सुदाम, गिरे दत्ता, कळणे गोविंद, कळणे तिरुपती, गवळी गणेश, कदम साईराम, गिरे गणेश या सर्वांना मी सूचित करणं सूचना देतो की त्यांनी पाठीमागं जायचं नाही. आपल्याला गेली माझी सख्खी बायको गेली हे गीत सादर करायचं आहे. या लाईट ऑफ.
काय का गुट्टे सर आणि एनवान गिरे खंडीमंडळाचे प्रमुख यांच्याकडून एकवीस रुपयाची भेट.
चौथीचे विद्यार्थी आहेत.
गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे, अगे ये हौशे, उठ ना ग हौशे, काय टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मी फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अहो दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अरे हौशे, बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे.
अहो ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर? मला वाटत नाही खरं, अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी मर्या पोर. हौशे, ए हौशे, उठू नको बरं का, मला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट रशी नाही आवरून माझा उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं फार झालं या जड. काय करू मी होते छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? याडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर, येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला चुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही ग हौशे.
दादा, ए दादा, आता बस झालं, लय वेळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबलेत, पोटात आग पडली बघ. चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको
हौशे नीट सांभाळून जा बरं का हौशे, वापस येऊ नको तुला. ए बाबा गो, तुला नीट जा रे, नाही तर वापस तुझी यायची.
बघा, सख्खी बायको गेली आणि शॅम्पू लावून आंघोळ घालायला पट्ट्या.